सुप्रभात मित्रांनो सकाळ असा आणि आता वाजले दहा आणि आव हे नाश्त्याची आयदना घसताले आणि आयज नी हांव खंयची रेसिपी दाखोवपाना त्याचे कारण तुमकां फुडें कळतलेच सो हंगा हांव विचार केलो शीत जाता सर ही आयदनं घासून घेऊया सो so, हांगा उदक तापलेले लागून हांव तांदूळ हाडपाक चले बरे हांव न्ही आता असो शीत करपाक एक्सपर्ट जाल्लें असा आणि आता म्हाका कुकराचो जमना आणि आपसूतच शिकलें हांव हांव अशी चली आशिले जिका कांयच म्हटल्या कांयच जेवणाचे अ की प खबर नाशिल्लें आणि आयज म्हाका खरेंच प्रावड फील जाता की म्हाका जेवण घालपा इतके जेवण येता सो थँक्स टू ऑल माय घरवाले तर हांगा हांव तांदूळ धुता आणि आता हे उदक काढून मागीर तांदूळ ह्याच्यात घालतले आणि बस शीत मागीर तयार झालं की झाले माझे जेवण मागीर कारण की आज आमगेर चिकन बी आसा ताका लागून आज म्हाका काय करपाचे ना मॉर्निंग मित्रांनो नो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यां मायमोगाचो योगकार तर आत्ता हा जवण बनवून आले आणि आज काय तसे करशिले लागून आणि बरे सुद्धा दिसना पूण जेन्ना बरें दिसना त्यांना हांव कितें करतात ते आजच्या ब्लॉगात तुम्हाला पळपात मेळले स्लॉग शेवटपर्यंत पै बरें दिसना लागून जेविना ह्या कर रुचू येना कसली चिकन बी असा पण नाका आणि माझी कंडिशन पळता नव सुद्धा ना अजून कारण की नी त्रास जाता त्या वारे मारता कसं You know. मार्ल आणि आणि आत्तान हाले आणि बरे दिसता सकाळच्या पोटान बी सब वळताले आणि किडनीच्या साईडी खूप आले त्या लागून असे काही प्रॉपर शूट करून रेसिपी करुना आता उरलेल्या दिसात किंवा करता तेही दाखयता म्हटल्या हा आजारी असता ते आज दिसभरात किती करता ते, ते, ते तुम्हाला आई so, आले आईच्या ब्लॉगात सो च्या पिवपाची असा so, कितले किते जाऊ च्या पिवपाची सोडपाची ना आणि इतल्या पावसात च्या पिवपाची मजा वेगळी ती सुद्धा आल्याची सो ॲग्री करता जे आल्याची च्या पिता त्यांनी कमेंटात नक्की सांगा की येस हाव पितात म्हणून आल्याची च्या सो हा आयज हांवें ब्लॉक कित्याक कंटिन्यू केलं ना मोस्टली हांव करना आजारी आयज कितें गेलो आता म्हाका तुमची संवय झाली असा तुमच्याकडे उलयना तो सर अशें दिसना की म्हाजो दीस कंप्लीट जालो कित तरी अशें असे ताका लागून हांवें चितले की ना तरी चड नाका पांच मिनटाचो का असे ना तो ब्लॉक करुया आम्ही सो so, येस yes. बिकॉज वी आर फॅमिली हो ना भजी ऑर्डर केल्या पाऊस पट्टालो आणि आता तुमका सगळीकडे कपडे दिसतले आमचे आयज दिनेशांनी तुपाचो शिरो तो इत इतको बरं आशिल्लो न्ही असो मऊथ वॉटरिंग टाईप आणि च्या असा आणि हांव टेस्ट करून तुमकां सांगता की तो कसो जाल्लो तो खरोच खूप बरो जाल्लो इतको बरो झाला न्ही की हांव भायल्यान गेले आणि दिनेशाक पर्सनल जाऊन थँक्यू म्हटले की म्हाका खूप आवडलो किंवा सुद्धा दिनेशाला शिरो आवडलो खरंच बरं केल हा भितर बसलेले आता भयल्यान आले दिनेशा स्पेशल तारीफ करची खूप बरो केला तू सुगरण हे सुगरण इथे रोप पडलो हंगा रात जाल्ली आणि आता प्रिनेश न्हिदलेलो ताका लागून लाईट लायट ना तर हा आता डेलीचे माझे रुटीन झाले आसा केक हा हे उदक लायता जसे तुमकां सांगलेले की लास्ट टायमच्या ब्लॉगात तुम्ही पहिले असं हांवें दोन बॉटल ऑर्डर केली सो ते हांवें वॉटर तयार केलेले असा आणि ते सद्दां लायता आनी दिनेशाक सुद्धा लायता सो so, त्याचा रिजल्ट अजून तरी काही दिसू ना पण ज्यांना दिसतो त्यांना हा तुम्हाला सांगतले सो so, असेच असतं रातचे हा फक्त हेरचे ते सिरम लायता आणि टोणा केन्ना केन्ना एलोवेरा जेल लायता ना हे स्प्रे मारता जो मला खूप दवरता दौरात रातचे रिफ्रेशींग दुरापांची गरज ना पण म्हाका आता दौरली जाल्यार सकाळचे मात्र फ्रेश दिसता तर मित्रांनो असं आशिल् ब्लॉग आयज हवे असे काहीच करू ना जसे तुम्हाला सांगलेले की आज हा ज्यांना आजारी असता त्यांना किती करता ते दाखवून तुमक हो, हो ब्लॉग केलो मोस्टली हा आजारी असता त्यांना केन्नाच ब्लॉक करना आ, सो आय होप तुम्हाला हो बारीकसो ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला जर लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळोया फ्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट